नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड इथून. पैसा कोणाचा का असेना घ्या, पण मतदान मात्र शिवसेनेलाच करा. अंबडमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांचे वादग्रस्त वक्तव्य. शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार हे त्यांच्या तिखट आणि वेळोवेळी वाद निर्माण करणाऱ्या वक्तव्यामुळे सतत चर्चेत असतात. काल अंबड येथील नगर परिषद निवडणूक प्रचार सभेत त्यांनी पुन्हा एकदा अशाच शैलीत बोलत नवीन वादाला तोंड फोडले. अंबड नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सना मुस्तकीम पटेल प्रचार सभेत बोलताना सत्तार म्हणाले की, सत्ताधाऱ्याकडे पैसा अक्षरशः ओसंडून वाहतो, तोही जनतेचाच, त्यामुळे त्या पैशाची भीती बाळगू नका. कोणाचाही पैसा घ्या, पण मतदान मात्र शिवसेनेलाच करा. त्यांच्या या विधानाची सभेत उपस्थितांनी दाद दिली असली तरी सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात मात्र या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली.
सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात. सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा आहे. सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा असेल आणि पिण्याचं पाणी शुद्ध पाहिजे असेल तर आपल्याला निर्णय घ्यावा लागेल का एक सामान्य कुटुंबातली महिला भगिनी ती ज्यावेळेस राजकारणामध्ये तुमच्या विश्वासावर येते, त्या विश्वासाने हिंदू बांधवांनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे, हिंदू बहिणींनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे.
विरोधकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे.
एकदा तुम्ही प्रयोग करून पहा, हे जे सत्तेची चरबी गुरबी चढलेले लोक आहे ना, हे आपोआप संपून जातील, त्यांना संपवण्याची बी गरज नाही. फक्त एक बाबासाहेबांनी जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताचा अधिकाराचा सदुपयोग करा. त्याचा सदुपयोग झाला का हे जे पैसेवाले राहिला, पैशाचा प्रश्न तुमच्याकडे नाहीये पटेल साहेब, पण ते जे देऊ लागले काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाही, ते बी आपलाच माल खाल्लेला आहे. ते दिला खाऊन घ्यायचा काजू किशमिश म्हणून आणि धनुष्यबाणाचा बटन दाबायचा. निमपगारी फुल अधिकारी.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.